तर नमस्कार मित्रांनो, मी साहिल वांगरे तुमचं सर्वांचं Ranvata The Vlogger या आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपल्यासोबत कोण कोण आहे बघा, अण्णा, श्रीकांत आणि इकडे गाडीमध्ये बघा, इकडे गाडीमध्ये निखिल. तर आज आपण चाललोय माळशेज घाटला काळू waterfall बघायला. तर हे बघा, आता ब्लॉग पण डायरेक्ट इकडनं चालू केलाय, ओतूरमधनं डायरेक्ट ब्लॉग चालू केलाय आणि हा माळशेज घाटला रोड जातो तोय. तर चला जाऊया आपण आता काळू waterfall ला, म्हणजे माळशेज घाट पण बघूया आणि त्यानंतर काळू waterfall पण बघूया. तर चला जाऊया. तर आता माळशेज घाटच्या एकदम, तर आता इथनं माळशेज घाट चालू झालाय. हे बघा खाली हे धरण दिसते बघा, ते खिरेश्वरचं धरण आहे. हे बघा खाली धरण. हे बघा इथून माळशेज घाटचा स्टार्टिंग पॉइंट आहे. हे बघा डोंगर आणि इथनं खाली माळशेज घाट पूर्ण चालू होते. हे बघा इकडे धरण दिसते मागे, हे बघा. तर चला इथे थोडे फोटो काढतो आणि मग आपण पुढचा सीन बघूया. तर माळशेज घाट तर लागलाय पण समोर काही दिसत नाही. हे बघा काहीच नाही.
कमी म्हणजे जाता येईल ना चालत आम्हाला?
जाता येईल ना?
हा.
12 किलोमीटर पुढे का? आणि इकडून काय वरून बघायला भेटतो फक्त?
बर. तो जीव हा हा
म्हणजे वरून बघायचं ना फक्त.
पण आता काय दिसायचं रे?
लास्टचा टप्पा आहे.
इथंच रोडच दिसणार तिथं धबधबा काय.
म्हणजे इकडे पूर्ण घाटात जायला लागते पुढं
तर खाली उतरले ना तुम्ही, तिकडे मोकळं दिसत नाही, तिकडे घाटावर तिकडे
हा.
असं का? इथून किती किलोमीटर आहे ते?
12 किलोमीटर.
कोणतं गाव नाव काय?
12 किलोमीटर आहे.
ते सिटीमध्ये आहे, सिटी गाव आहे.
सिटी का?
पण सावरण्यामध्ये गेलं, पहिला टप्पा लागला ना तुम्हाला, अशी हेच कमान कमान येतो आतमध्ये.
आतमध्ये का? तिकडून चालत जायला किती किलो वेळ लागतो?
2 किलोमीटर.
2 किलोमीटर.
2 किलोमीटर का? म्हणजे जवळ आहे का?
जवळ येतो.
बरं ठीक आहे, धन्यवाद हा. आता आम्ही सावर्णे गावात जाऊ का?
असा होता.
सावर्णे, बरं बरं.
तर इथं खूप धुकं आहे आणि काहीच दिसत नाही. हे बघा, इकडून एक रस्ता आहे वरतून जर बघायचं असेल तर, पण खूप धुकं आहे त्यामुळे काही दिसणार नाही. त्यामुळे आम्ही डायरेक्ट जो मेन जो पॉईंट आहे ना धबधब्याचा, तर तिकडे जाणार आहे घाट उतरून, म्हणजे malshej ghat उतरून.
तर मग बघू ना आपण.
चला तर आता माळशेज घाटला आलोय बघा. हे बघा, पहा, धुका असल्यामुळे काहीच दिसत नाही त्यामुळे.
1 hour later.
तर आता पोहोचलोय काळू वॉटरफॉलच्या लोकेशनला. हे बघा, चाललोय, जिथपर्यंत रस्ता आहे तर तिथपर्यंत गाडी जाते आणि मग पाय पाय जावं लागेल आपल्याला.
काय विचार करतो काळू.
हे बघा, जाते का?
जाते का? मोठी जाईल का हे? गाडी लावाय जागा आहे का आतमध्ये? आहे का? बर बर, धन्यवाद हा.
ना जगात एक नंबरचा धबधबा, जगात एक नंबरचा.
मी तुम्हाला एकदम फोटो काढला. शैल्या दाखव ना इकडं.
तर आता काळू वॉटरफॉलला आपण आलोय आणि इकडे समोर एक सुंदर एकदम खतरनाक असा नजारा आहे.
फोटो काढला.
तर तो तुम्हाला गाडीतून नाही दाखवत, डायरेक्ट उतरल्यावर दाखवतो. तर आता काळू वॉटरफॉलच्या म्हणजे थोडं मागच आहे, पण इथून जो नजारा दिसतोय ना तो एक नंबर आहे. बघा, तुम्हाला दाखवतो आता समोर. बघा बघा समोर काळू waterfall. ते खूप लांब आहे पण एक नंबर दिसतंय इथून. मोबाईल मध्ये एवढं भारी नाही दिसणार, पण डोळ्याने जर बघितलं तर एक नंबर नजारा आहे हा. हा बघा केवढा तो धबधबा. बघा, ही एक झलक होती फक्त, जवळ गेल्याच्या नंतर पुन्हा बघू आपण. किती खतरनाक आहे बघा, एक नंबर waterfall. तर आता आलोय काळू वॉटरफॉलच्या तिथं जवळ आणि बघा इथं गाडी लावली आपली. हे बघा, ही पार्किंग आहे.
गाडी यायला ती का
तर आता इथं पार्किंगला आपण गाडी लावली ना, तर तिथनं जवळपास अर्धा पाऊण तास लागेल काळू वॉटरफॉलला पोहोचायला.
इथं तू का करतो? ती काकू बोलते आम्हाला. मग ते सांगतो ना, ते चुकीचं आहे ना मग. ते चुकीचं त्याला बोला ना तुम्ही. मी तर कोणाचं ऐकून घेत नाही.
तर बघा, तर आता एका लोकेशनला आले आणि इथं बघा किती मस्त पाणी आंघोळ करायला. तर बघा हे बघून आलेत waterfall आणि मी चाललोय.
कहा मिलेगा ऐसा?
हा? अरे रविवार लय गर्दी असते, तर आज रविवार नाहीये तरी खूप गर्दी आहे, खूप म्हणजे खूप गर्दी आहे.
लॉक चालू आहे का होती?
हा. <laughs> तर समोर आता काळू वॉटरफॉलच्या एकदम जवळ आले आणि समोरचा आता नजारा बघा तुम्ही, बघा कसला आहे नंबर.
हे इथून साईड, इथून फोटो काढ.
आणि इकडे पण एक waterfall आहे, काढतो रे राम ना. बघा कसला नजारा दिसतोय बघा काळू वॉटरफॉलचा. तर अजून पण समोर जायला रस्ता आहे, तिकडे जाऊया. अरे वे दोर घेऊन गेलते बघ. तर समोर एक नदी आणि ती पार करावी लागते. बघा किती पाणी आहे नदीत. तर आता नदीपाशी आलोय, ती नदी पार करून त्या बाजूला जायचंय आपल्याला. तर बघा ही नदी आणि ही पार करून त्या बाजूला जायचंय आपल्याला.
अरे ते तिकडून पण जाते तो.
तिकडनं जास्त पाण्याचं हे आहे ना, हे कसं जायचं रे?
तिकडून चला म्हणतो मी, तिकडून चला म्हणतो.
खोली कमी चालेल.
ए चल तिकडून, इकडून चल.
अरे ते वरतून गेला तो का तिकडनं.
चल इकडून, इकडून चल.
बघा ही नदी
तिकडूनच.
आणि इथनं खोल आहे, त्यामुळे आम्ही समोरनं चाललोय तिकडनं. आणि वरती waterfall, kalu waterfall. तर ह्या नदीला पाणी कमी आहे त्यामुळे जाता येते त्या बाजूला, नाहीतर इथे असे दोर लावलेले असतात. जर पाणी जास्त असलं ना तर दोर लावतात आणि त्याने आपल्याला त्या बाजूला सोडतात आणि 100 रुपये पर पर्सन घेतात, म्हणजे येऊन जाऊन. तर आता तसं नाहीये, कारण आता पाणी कमी. हे बघा हे यार, पण समोर ना कुठे वाट.
हा. तर आता कॅमेरा बंद करतोय कारण इथं खूप, हे बघा, खूप पाणी, त्यामुळे मोबाईलवर पडायची भीती आहे. तर बघा, मी तर आलोय नदी पार करत आणि ते येत आहेत. तर पाण्याचा प्रवाह खूप खूप जोरात आहे. हे बघा, खूप वेगाने पाणी जाते खाली, त्यामुळे तिथून जरा भीती वाटते यायला. तर बघा तिकडे तिकडे येत आहेत. आणि समोर बघा kalu waterfall कसला आहे बघा, एक नंबर. तर अरे आपण नदीतून सगळेजण आणि आता झाले वरती काळू waterfallचा व्ह्यू बघायला. तर फक्त या नदीतून येताना थोडं अवघड आहे, नाहीतर बाकीचं सगळं सोपं आहे रस्ता. तर बघा समोर, वाव, हो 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 हो. तर ते वरतून पाणी जे येतंय ना, तर तिकडनं सुद्धा एक रस्ता आहे, म्हणजे वरतून सुद्धा आपल्याला बघता येतं. जे मगाशी धुकं होतं ना, आपण घाटाच्या वरती होतो तेव्हा, तर तिथून सुद्धा एक रस्ता होता आणि तो वरतून बघता येतो व्ह्यू. बघा तिकडनं, बघा इथनं. पण खालचा जो नजारा आहे ना तो एक नंबर आहे. तर थोडंसंच बाकी आहे चालायचं आणि नंतर एक नंबर व्ह्यू आहे हा, एक नंबर. आणि धुकं पण एकदम सर्व धुकं गेले आता, काहीच धुकं नाहीये, त्यामुळे खूप भारी दिसणार आहे. बघा ही नदी आणि हिच्या कडेकडेने एकदम असा अवघड रस्ता आहे बघा, थोडं रिस्की आहे पण एवढं पण नाहीये. आणि जास्त जर पाऊस असल्यास तुम्ही पण येथे येऊ नका, कारण हे बघा नदी आहे खाली आणि पाऊस पाणी जर वाढलं तर खूप रिस्की आहे इथं. आणि रस्ता पण असं चिकट आहे बघा, कडेकडेने एकदम. हो हो. तर आपल्याला अजून बघा तिथं टोक दिसतंय ना, तर तिथे जायचंय आणि तिथून जो नजारा दिसतो ना, खरंच खतरनाक. हे फक्त रील्स मध्ये पाहिलं होतं आणि आज प्रत्यक्षात या ठिकाणी आलोय.
आता फक्त वरचा दिसतोय ना जरा, आणि ते खालचे ना तर ते वरती गेल्यावर दिसेल. हो तर मित्रांनो, आता समोरचा नजारा बघा, एक नंबर आहे, एक नंबर बघा. हो हो, kalu waterfall. तर आता आलोय मेन पॉइंटला आणि इथनं आता नजारा बघा कसला दिसतोय. हे बघा, This is a kalu waterfall.
What आपल्या कुठं काढायचं?
तर आता अजून वरती आलोय आणि इथनं व्ह्यू बघा कसला दिसतोय, एक नंबर बघा आता. हो बघा kalu waterfall.
पावसाळा सुरू झाला की निसर्ग भटक्यांचे पाय आपोआपच सह्याद्रीच्या दिशेने वळतात. सह्याद्रीतील हिरवळ, डोंगरदऱ्या आणि त्यावरून खळखळ करत खाली येणारे पाणी बघण्यासाठी सह्याद्रीमधील असलेल्या अशा अद्भुत ठिकाणी लोक गर्दी करताना आपल्याला पाहायला मिळतात. असाच एक सह्याद्रीचा अद्भुत चमत्कार म्हणजे काळू धबधबा, the God's valley. Pune जिल्ह्यातील नाणेघाट मार्गावर असलेल्या हरिश्चंद्रगडाच्या डोंगर रांगेत असलेल्या malshej ghat परिसरातील हा धबधबा म्हणजे जणू स्वर्गच.
अरे ना, तेच नाही.
तर आता waterfall बघून आपण चाललोय, आपली एक गाडी पार्क केली तर तिथे. तर बघा असा हा काळू धबधबा एकदम खतरनाक आणि पाहण्यासारखा. पण पाणी कधी वाढेल तर ते सांगता येत नाही, कारण इथे जरी पाणी पडत नसलं ना तरी डोंगराच्या वरती पाणी पडतं आणि त्यामुळे खाली पाणी वाढतंय. हे बघा आता सध्या पाणी वाढलेले आहे. बघा आपण आलेलो नाही का तेव्हा इकडे वरती काहीच पाणी नव्हतं, पण आता खूप पाणी वाढले, त्यामुळे आम्ही लवकर निघालो तिथून. तरी जवळपास 1-1.5 तास थांबलो होतो इथे आम्ही. तर चला डायरेक्ट खाली भेटूया. तर आता बसलोय गाडीमध्ये आणि आता घरी चाललोय आपण. तर आता माळशेज घाटमध्ये बघूया धुकं आहे का नाही. धुकं नसेल तर तिथला थोडा व्ह्यू दाखवतो तुम्हाला आणि नंतर ब्लॉगची एंडिंग करूया आपण. तर आता पुन्हा एकदा नवीन पॉइंटवर माळशेज घाटच्या. हे माकडं बघा लाल लाल झालं ते. हे बघ कसं.
ए मोकळी बॉल घे ना ती, हे काढ नको.
फोन गेल बरं का, फोन घेईल.
आता इकडनं बघा माळशेज घाटचा व्ह्यू एक नंबर. बघा पुढे जा ना तिथं.
750 आपण तिथं पहिल्यांदाच आला ना.
गेला ना. तर आता माळशेज घाट पण बघितलाय आणि काळू waterfall मगाशीच बघून आलो आपण. तर पूर्ण दिवसभराचा हा प्रवास खूप भारी होता आणि सर्व मस्त होता बघायसारखं. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर नक्की करा. तर भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या.